हॅलो, मी माझी सखी. आज मार्केटमधून मी छान कोथिंबीर फ्रेश फ्रेश आणले होते. म्हटलं आज कोथिंबीरच्या वड्या बनवूया आणि त्या पण एकदम टेस्टी आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. आणि मी कशात बनवल्यात माहिती आहे? आज मी ह्या कोथिंबीरच्या वड्या इडली पात्रात बनवलेल्या आहेत. म्हटले ही रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करते. कोथिंबीरच्या वड्या बनवण्यासाठी मी काय घेतलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून आता मी चाळणीमध्ये नितळत ठेवलेले आहे. त्यासोबत मी बेसन पीठ घेतलेलं आहे. कोथिंबीरच्या वडीला क्रंचीपणा येण्यासाठी मी थोडंसं तांदळाचं पीठ घेणार आहे. हे कोकम मी भिजत ठेवलेलं आहे पाण्यामध्ये. इथे एक मोठा कांदा मी जाडसर मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट आणि हे रेग्युलर आपले घरातले मसाले आहेत तेच आहेत. इथे बेडगी मसाला आहे, धनाजिरा पावडर, हळद, गरम मसाला आणि हा काळा मसाला, मीठ. प्लेटमध्ये मी कोथिंबीर काढून घेते, बेसन पीठ टाकते. बेसन पीठ कमी जास्त लागू शकतो आपल्याला. इथे मी थोडंसं तांदळाचं पीठ घेते. हे जे मी बाकीचे मसाले घेतलेले आहेत ते पण ॲड करते. आलं लसूण पेस्ट. इथे मी जाडसर बारीक कांदा करून घेतलेला आहे तो पण ॲड करते. त्यासोबत मी जे चिंच पाण्यात भिजत ठेवलेली होती त्याचं मी पाणी हे करून घेते, ॲड करते. आणि थोडीशी साखर पण मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. अर्धा चमचा मी साखर ॲड करते आणि छान सर्व मी आता मिक्स करून घेणार आहे. मिक्स पण कसं करणार आहे, मी जास्त घट्ट करणार नाही, थोडंसं मी सैलसरच ठेवणार आहे. सर्व पदार्थ मी मिक्स करून घेतलेला आहे आणि ह्याचं छान मिश्रण तयार केलेलं आहे. पण ते घट्ट नाही आहे का किंवा जास्त पातळ पण बनवलेलं नाही आहे, एकदम मीडियम स्वरूपामध्ये हे बनवलेलं आहे. आता मी काय करणार आहे, हे इडली पात्राला छान असं तेल लावून घेते आणि त्याच्यामध्ये मी हे टाकून घेते. सर्व मी कोथिंबीर वडीचं मिश्रण मी इडली पात्रामध्ये काढून घेतलेलं आहे.
आता छान यांना मी इडलीसारखंच करून घेते. दहा मिनटं मी हे गॅसवर ठेवणार आहे. दहा मिनटासाठी मी गॅसवर ठेवलेलं आहे इडली पात्र आणि मग दहा मिनटामध्ये आपली कोथिंबीरची वडी रेडी होणार आहे. छान अशा दहा मिनटामध्ये आपल्या कोथिंबीरच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. मस्त इडलीसारख्याच त्या फुगलेल्या आहेत. इडली पात्रातून मी कोथिंबीरच्या वड्या काढलेल्या आहेत. बघा किती छान अशा इडलीसारख्याच त्या फुगलेल्या आहेत. आहे ना थोडंसं वेगळं. नेहमी नेहमी आपण चाळणीमध्ये वगैरे कोथिंबीरच्या वड्या करून घेतो ना, मग आज म्हटलं चला थोडंसं वेगळं, म्हणून मी इडली पात्रामध्येच आज कोथिंबीरच्या वड्या केलेल्या आहेत. आणि त्या पण इडलीसारख्या छान अशा फुगलेल्या आहेत. आता थोडे थंड झाले की मी ह्याचे छोटे असे काप करणार आहे. पाहिजे असेल तुम्ही अख्खे पण हिला तळून घेऊ शकता, पण मी आता ह्याचे चार भाग करून तळून घेते. छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. कुरकुरीत वड्या झालेल्या आहेत. आता मी डिशमध्ये काढून घेते. छान अशा आपल्या कोथिंबीरच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.